तर मित्रांनो, आज चोराडेचं मैदान पार पडलं आणि त्यात फायनलचा दोन नंबरचा मानकरी ठरला आहे शास्त्री आणि नानांचा तेजा. आपल्यासोबत जीवन आप्पा आणि नानासुद्धा आहेत. पहिल्यांदा आपलं हार्दिक अभिनंदन. अ, काय सांगाल आजचा आनंद, कारण आपण दोन्ही जोडी आणली होती आणि गुलालात राहिली आहे थोडक्यात, काय सांगाल?
नियोजन नानांनी केलं होतं, चांगल्या पद्धतीचे नियोजन झालं, गाड्या चांगल्या पडल्या.
हां. हम्म.
थोडं पावसाच्या ह्याच्यामुळं थोडा चिखल झाल्यामुळं थोडासा भारत कमी आला तिथे, आता गाडी ती पण फायनलला राहिली असते.
बरं. अ, खऱ्या अर्थानं शास्त्रीचं पण कौतुक करावं लागेल, फायनलला पण चांगली, सेमीला गटाला पण गाडी चांगली पळाली.
शास्त्रीचं काय होतंय की पहिला फेरा तो थोडा कमी काढतो, दुसरा त्याच्यापेक्षा जास्त आणि तिसरा त्याच्यापेक्षा जास्त.
हम्म. बरं. आज नानांसोबत पळण्याचा म्हणजे योग आला त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही? हां,
बैलच घरचे आमची, मनाला वाटन ते नाना त्या बैलात घालून पाळतात ना.
बरोबर, नक्कीच
ही गाडी पहिली पळालेली आहे. पहिले बी या गाडीनं आतमध्ये एक नंबर केला आणि त्याच्यावर आज योग आलाय. कसं होतं, एकामेकाला दोघाला शब्दाला जागायला लागते.
नक्कीच शब्दाला एकमेकाला जागा लागते आणि दोघांच्यात स- संबंध चांगले थोडक्यात, म्हणजे
संबंध म्हणजे
मेवना मेवना
<laughs> मेवण्या मेवण्या. काय सांगाल नानांबद्दल, काय सांगाल तुम्ही?
नानांच्या बद्दल काय सांगायचं, नानांबद्दल सांगा तेवढं कमीच आहे.
बरोबर.
त्या बैलगाडा क्षेत्रामध्ये एक वसने माणूस मिळणं खूप अवघड झालेलं आहे आजच्या काळाला.
हम्म. बरोबर आहे.
आणि माणसं शब्दाला पक्की राहिलेलं नाही.
हम्म.
आणि माझं थोडक्यात सांगायचं म्हणलं तो पहिला शंकर घेतल्यापासनं शंभू अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तरच्या संग्राम बनकरचा शंकर घेतला त्या काळापासनं नानांचे माझे संबंध जे पूर्ण म्हणजे भारत पण नानांनीच खरेदी करून दिलेला आहे त्यावेळेस, नाही का बैल नव्हता त्यावेळेस.
हम्म. हम्म. बर. हां हां. बरं.
आणि शास्त्रीचं सुद्धा मी खरेदी केली पण नानांना विचारूनच केली होती त्यावेळेस.
म्हणजे चांगलं.
नाना बाहेर गेले होते, नाना म्हणले मला याला वेळ लागणार का, तुम्ही तुमच्या जाऊन पद्धतीने यावं करू शकता.
हम्म. बर.
आप्पा कुठंतरी शास्त्री तर आहेच, त्याच्याबरोबर आता सध्याला आपला भारत अं, अतिशय टॉपमध्ये पळतोय आणि कायम गुलालात आहे. आज थोडंसं बॅडलक म्हणायला लागेल, पावसाच्या थोडासा गाडीत गुलाल खाल्ला.
हा थोडंसं
आणि भारत विषयी काय सांगाल?
आता आज जर भारत फायनलला राहिला असता तर हॅट्रिक झाली असती.
हम्म.
बरोबर. हां
हॅट्रिक झालीच त्याची, गुलाला नियमानं पात्र झाला.
तसं बोलायलाच झालं. हा हो सुद्धा आहे एक व्यक्ती आमचे, त्यांचे सहकार्य आम्हाला खूप मोलाचे आहे.
झाला क्वार्टर फायनल म्हणजे गुलाल झाला पात्र. बरोबर.
वेळ आल्यानंतर मी त्यांचं नाव घेतो.
आणि आप्पा भारत तसं बघायला गेलं तर दोन्ही खांदी पब्लिकनं पळतो, एक त्याचं वैशिष्ट्य आहे, काय सांगाल?
हो नाही, वैशिष्ट्य म्हणजे कसं आहे की तो बैल घडवला त्या मालकाने तसा, महेश पाटील सुपनेकर.
हां.
म्हणजे खरं श्रेय त्याला लहानपणी जर घडवला तर त्या मालकाने घडवलेला आहे.
हं.
नंतर आपल्याकडे आल्यानंतर आपण नानांच्या सल्ल्यानुसार ते बैल पळवलेला आहे.
बरोबर. आता आप्पा एक अं, मोठं हिंदकेसरीचं पेडगावचं मैदान येत आहे, अं, कसं नियोजन आहे दोघांचं काय?
हां, पहिलं चांगले झाले तरच मैदानात बैल काढायचे, नाही तर आपलं घरी बांधून ठेवायचे.
म्हणजे अजूनपर्यंत नियोजन नाही काय?
नाही.
नियोजन नाही आता.
असं कधी हां घरचा साज वगैरे पळवायचं असं वाटतं का? म्हणजे आता काय हां
घरची गाडी बरं, घरची गाडी पळतो.
हो, घरची बी गाडी राहते,
राहते नाही नाही म्हणजे आता समजा पेडगावला पैर तुम्ही म्हणता पैर नाही झालं तर मग <laughs> नाही, तेच म्हटलं, कारण आपले म्हणजे नंदी नामांकित आपलं म्हणजे पळतात म्हणून म्हटलं आपलं.
रात्रीत काही घडू शकतं.
नाना तुमच्याकडे होतं. नाना, आज कसं झालं मैदान?
चांगलं झालं मैदान.
चांगलं झालं ना? आज अं, तेजाचा पळ कसा वाटला एकंदरीत?
चांगली बैल पळायला बैल पळायला शिवाय राहिली ती कोणाला.
नक्कीच. नाना, मगाशी तुमचं जरा पोटात पण दुखत होतं, तरी पण तुम्ही आज फायनलला म्हणजे गुलाल राहिलाय, काय झालं होतं?
आज मुस्लिम ड्रायव्हर आज राजीनामा आहे, त्यामुळे मला बसायची बारी.
हां बरोबर, आज तुमचे ड्रायव्हर दुसरे आले नाहीत.
हम्म.
हम्म.
तीच खंत लागली आम्हाला.
अं, नाना आता कुठंतरी अं, गटाला गाडी पळाली त्यावेळेस थोडंसं स्पीड कमी लागलं होतं, सेमीला आणि फायनलला
मुश्रीफ आमच्यातून आज गायब झाला.
गट कमीच काढतो शास्त्री, गट कमी काढतो.
गाडीने डबल स्पीड लावलं. बर.
मग काय जाते जरा कुठं कुठं चिखल झाला त्यामुळे बैल आकाश दिवायचं.
हम्म.
हां हां.
मध्ये आधी कुठे एकाच पाटील ना सगळ्या पाटीला, पण कुठं कुठं झालं त्यामुळे आकाश
नाना, आता तेजाचं नियोजन पेडगावचं कसं आहे, काय झालं का पेरा?
आणि पायऱ्या झाल्या.
आता नाना, पेडगावचं मोठं हिंदकेसरीचं मैदान आहे, तुमच्याकडं नियोजनात जवळपास माझ्या मते पाच ते सहा नंदींचं नियोजन आता तुमच्याकडे.
हो.
भुंगा आहे, तेजा आहे, शास्त्री आहे, भारत आहे.
हो.
अं, कसं काय आता सगळ्यांचं नियोजन लावणार काय?
लाव ना सगळ्यांनी.
काय पैरे त्यातले झालेत?
झाले, सगळ्याच बैल झाले.
सगळ्यांचे पैरे झालेले आहेत ना?
हां.
तरी अजून एक घरी आहे. नानांचा आवडता बैल अजून घरी आहे, तो अजून मैदानात नाही आणलेला.
अजून एक तर काढायचं आहे मला.
जाईल त्या मैदानात नानांच्या हाताचा कातडा काढतात.
नक्कीच.
त्या आवडीचा नानांचा खोंड येतो, तो घरी ठेवलेला आहे अजून स्पेअरला.
मग त्याला अजून काढलेला नाही?
काढला होता की दोन तीन आठ काढला. आता कनेरखेडच्या माणिक संघ पळाला.
काय होते, चार बैल एकदा आठवण्याचे म्हणले की पोरांची नाही झाले आळणा पाळणा होत.
हां हां बरोबर.
आणि काय होते, गटाला असं पडून पडून जाते त्या, पण सीमेला एकदमच सीमे जातात ना,
हां.
हम्म, हम्म, बरोबर.
त्यामुळे बैल ती मारकी, त्यामुळे पुढे धरायला माणूस लागतं.
बरोबर बरोबर.
बरोबर. नक्कीच नाना, आजचं मैदान खरं अर्थानं अं, चांगलं पार पडलं, गुलालात आपले नंदी राहिलेत. आप्पा, तुम्हाला पण अं, हार्दिक अभिनंदन तुमचं. असेच तुमची ही जोडी पळत राहो आणि मेहुणे मेहुणे म्हणताय तसे तुमचेही संबंध पण चांगले राहो, हीच तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.
आभार.